वनोजा बाग येथे लखमाजी महाराज यांचे पुरातन मंदिर असून हजारो लोकांची कुलदैवत असलेले लखमाजी महाराज येथे हमेशा भक्तांची वर्दळ सुरू असते. अशातच नंदापूर सुकळी येथे चिंधाजी महाराज यांची पालखीचे आगमन झाल्यावर वनोजा येथील सर्व जाती धर्मातील नागरिक गावातील स्वच्छता करून पालखीकरिता नाश्ता, चहा पाण्याचे वाटप करण्यासाठी सुसज्ज असतात. त्यामुळे या पालखीला एखाद्या यात्रेचे स्वरूप असते. या पालखीचे वर्ष 18वे असून पाण्या पावसाळ्याची किंवा थंडीची पर्वा न करता शेकडो भक्त या पालखीमध्ये हजर होऊन एवढेच नाही तर कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र येथील भक्तगण सुद्धा या पालखीत येत असून त्यातून आम्हाला मनाला सुखशांती मिळते असं गजानन महाराज सारसे यांच्या वाणीतून विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींना सांगितले. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, Anjangaon Surji.
आपल्या या 200 ते 300 किलोमीटरवरून आपल्या या गावामध्ये चिंधाजी महाराजची पालखी श्री गजानन महाराज सारसे यांच्या नेतृत्वात दरवर्षीप्रमाणे एवढे म्हणजे हुडहुडू भरत असताना सुद्धा कुठल्या निसर्गाची पर्वा न करता ही आपल्या या गावात पालखी येते आणि वनोजा येथील सर्व नागरिक, सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन या पालखीचं स्वागत करण्यासाठी. महाराज, आपल्या या ठिकाणी पालखी येत आहे लखमाजी महाराजच्या ठिकाणी, हे कोणतं वर्ष आहे?
हे 18 वर्ष आहे. आमचं कुलदैवतच आहे, त्याचा साक्षात्कार आहे, त्याच्या भरोश्यावरच हे आमचं जीवन आहे. म्हणून त्या कुलदैवताचं दर्शन हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. म्हणून ते दीन दुःखी पीडित लोक बाबाच्या आशीर्वादानं, बाबाच्या नामस्मरणानं इळापिळा निघून जाते. देश विदेशाचे लोक येतात, आंध्र, मराठवाडा, उत्तर प्रदेशपासून पालखी सोहळ्यात लोक आहेत.
यांनी महाराजांनी हेच सांगितले की आंध्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेशमधून इतर खूप भाविक भक्त या चिंधाजी महाराजच्या पालखीमध्ये सामील होतात.